नमस्कार कर. हॅलो.
हॅलो.
फोटो नाही काढायचं.
अजून कोण live?
आले का? नाही आला. नाही, live झाले का असं म्हणते.
हां, चालू झालं की तिथं.
झाले हां.
Hello.
Hello.
थांब.
Hello.
हाय.
हाय.
थांब अजून आल्यावर मग तर हाय बाय करायचे.
हाय.
नाही, एवढं दुपारी कोण नसते तर लाईव्हला. संध्याकाळी करावं लागतं.
कामात राहतात हां. संध्याकाळी 7-8 वाजता करायला लागतो.
पप्पा.
हां.
हॅलो, मला भूक लागली असेल.
काय करते?
भूक लागली असेल.
हां, कुठे काय म्हणते? काय म्हणते?
भूक लागली असेल.
कुणाला?
जम.
जा जेवण कर.
जेवण करते.
नाही.
बघायचंय, कोणच नाही अजून तिथं बघायला. हं? बघ बरं.
काय?
अजून कोण आलं नाही बघ.
नाही, लगेच चालू चालू झालं तर कुठं येणार आहे का नाही?
दुसरं.
हं?
दुसरं का नाही.
जायचंय? कुठं जाते? हां, ठीक आहे, जाऊन ये जा.
ह्या टायमाला कोण नाही बाळांना जाणार. आहे ना?
आमचा पहिला live आहे आणि कोणच नाही अजून आलं नाही लाईव्हला.
झालं झालं.
हा.
दुपारच्या टायमाला आता 12, 12:30, 12:15 वाजले आता.
5-6 वाजता करावं लागेल ते.
खूप वाजता करावं लागेल. तिने कसं म्हणलं ते चार जणच आहेत. 2000.
ते एक बी नाही तिथं चार जणाला.
आपलं तर तसंच सबस्क्राईब.
सबस्क्रायबर थोडे असलं तर काय होतं त्याला? एखादा तरी आला बाबा. कोण आहे?
आपल्यातलंच असेल कोण.
कोण आहे काय?
हाय करा म्हणून सांगा, कळते आपल्याला कोण आलं काय नाही ते. नंतर डिलीट. आवाज येईल?
आवाज नाही, ते मेसेज बिसेज आला तरी आवाज येते, असं नाही येत.
हां.
आले बाबा 17 जण.
17 जण लय की.
<laughs> नमस्कार नमस्कार.
हाय पाठवा ना, कळते आम्हाला.
मेसेज येतोय का आमचा?
आवाज आपल्याला येईना.
आवाज येतोय.
आवाज येईना झाला ना आपल्याला.
आवाज येतोय का? हॅलो हॅलो.
हं?
हा? आमचा पहिलाच live आहे.
आम्हाला कळणार झाले आवाज येतोय का नाही ते.
ये. गुडिया, कोण कोण आहे बघा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार करते गुडिया तुम्हाला.
जय भीम.
आमच्या पण यूट्यूब चॅनलला थोडं सपोर्ट करा.
आवाज येईना.
मेसेज चालू आहे. येत नाही का मेसेज? हा, चालू.
कमी येईल.
हं?
live.
नाही.
कमी जास्त येईल ना.
हम्म.
नाही, त्यांना आवाजच कळणार झाला.
आवाज जातोय का नाही तुम्हाला?
आपल्याला बी आवाज येईना झाला.
आवाजाचा विषय नाही. नमस्कार सगळ्यांना. नमस्कार कुठं?
नमस्कार.
नमस्कार.
जय भीम.
नमस्कार.
नमस्कार, जय भीम.
जेवण.
काय करताय तुम्ही सगळेजण?
बसले.
तुम्ही विचार, तू विचार, काय करताय?
त्यांना विचारायचं.
बसले.
हॅलो.
हॅलो.
<laughs> कसे आहात तुम्ही सर्वजण?
बसला.
आपण विचारायचं त्यांना.
तुम्ही आपण विचारायचं, काय करताय तुम्ही म्हणून? हं?
स्कूलला सुट्टी आहे आमच्या.
स्कूलला सुट्टी आहे आमच्या.
स्कूलला सुट्टी आहे?
हा.
तू गेलती का स्कूलला?
हा, बसमध्ये बसले होती.
बसमध्ये गेली होती?
घरी आले.
मेसेजच ऑन आहे का कोण मेसेज? कुठे सेटिंग त्याची मला बी कळत नाही.
ते कळणार झालं ते इथं नाव आहे.
त्यांना काहीतरी चुकीचं जाते मेसेज त्या. थांब.
YouTube channel
chat, थांब थांब.
सबस्क्राईब करे.
live chat. Live chat on आहे का?
काय बघ.
कळणार झालं ते 35 जण आले जण. 35 जण live आहेत, 35.
नमस्कार नमस्कार सर्वांना. गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या. गणेश बसलाय. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मेसेज येत नाही, मेसेज चालू आहे ते.
आवाज येईना झाला आपल्याला.
आवाजच नाही ते मेसेज.
हं?
चॅटिंग होत नाही बघू शकत.
बघा ना, पहिल्यांदा काहीच कळलं झालं आपल्याला, है ना?
हार्दिक हार्दिक
आमचा पहिला live आहे, त्याच्यामुळं तुमचा आवाज येतोय का नाही कोणीतरी सांगा थोडं मेसेजमध्ये.
टॉमी बघा बरं. बघा ना बारीक असा आवाज येतो.
अगं ते नाही, त्यांना पुढं आपल्या ऑडियन्सला आवाज चाललाय का नाही ते कळत नाही ना. Tap to chat message.
दरवाजा लाव. हे दरवाजा लाव श्रेया. टॉमी फोन आले, फोन आले काम.
मम्मा. बारीक आवाज.
हं?
बारीक आवाज.
आहे, कुत्र्याचा आवाज जास्त येते.
शुभेच्छा.
कशाच्या शुभेच्छा द्या?
चिरकून उभा. बस.
हं?
हार्दिक शुभेच्छा.
हं? दरवाजा लाव ना श्रेया, दरवाजा लाव म्हणले मी.
कोणीतरी आले बाहेर, त्याच्यामुळे चाललाय गोंधळ आणि मला इथे कळत नाहीत मेसेज येतात का काय नाही. त्याच्या live चॅटवर कोणी आहे का?
इकडे इकडे पप्पा.
टॅप टू पेन्सिल याच्यावर काय?
तिथे नाव येतेच ना फॅन त्यांचे.
नाही नाही, याच्यावर नाही.
बस.
To be first
झाले का?
मला पण कळना काय चालू आहे का बंद आहे की बुवा.
आपल्याला कळलं ना त्याच्यामुळे.
नाही, ऑन आहे.
हार्दिक
बघ. मग बस ना गप, जा मग बस. झालं का?
होईल होईल हळूहळू.
नाही तसं.
कोणतरी ओळख नाही, कोण नाही सध्या live live.
Message हाय हा पाठवा ना, म्हणजे कळते आम्हाला.
दरवाजा काटे कोणी. काय नाही.
live बोलायलेत पण आपल्याला काही कळत नाही त्याच्यामुळे.
कोण कोणाचं ते कळना आता.
कळलं झालं.
कोण आवाज येतोय का नाही ते बी माहित नाही ना कोणाला.
हां. हा, नाही, त्यांनी हाय पाठवले आपल्याला थोडं.